सहज प्रश्न आला की आता वजन जर कमी होत असेल तर बायका किंवा पुरुष आनंद होत असेल का त्यांना, की दुर्लक्ष करत असतील त्या वजन कमी करण्याकडे?
येस. हं, हं. हां, हां, हां. <chuckles> अ, वजन कमी होणं अ, आनंददायक गोष्ट असते. पण अंडरवेटमध्ये जेव्हा आपण जातो ती नक्कीच त्रासदायक अ, ठरतं.
हां. जातो. हो, राइट, राइट.
म्हणजे जसं अ, स्त्रियांना विचारलं जातं, की तुझं वजन का वाढलंय? हे जितकं त्रासदायक आहे ना, तितकंच तू इतकी बारीक कशी?
हं. हो, अगदी खरं आहे.
सो हेही त्यांना तितकंच त्रासदायक होतं. सो आपल्याला दोन्हीवरती काम करणं आणि वजन मेंटेन ठेवणं तुमच्या शारीरिक आणि अ, वयानुसार तुम्हाला जेवढं वजन असणं स्वाभाविक आहे, तितकं ते मेंटेन राहणं गरजेचं आहे.
हं, हं. बॅलन्स करायला लागणार. हं, हं. बरोबर.
आणि थायरॉईडच्या दोन्ही प्रकारामध्ये आपण दोन्ही वेगवेगळ्या टोकांवरती जाताना दिसतो.
बरोबर. क्या व्हेरी नाईस.
सो <chuckles>
म्हणजे हे हे नवीन आहे ॲक्चुअली माझ्यासाठी. कारण कधी एवढं गंभीर गांभीर्यानं पाहिलंच नाहीये थायरॉईडकडे.
बरोबर, बरोबर.
आता जसं लक्षणं सांगितली, तर त्यात ओके वजन वाढतंय किंवा ओके वजन कमी होतंय.
हं, हं, हं. कमी होतंय.
पण जी इतर लक्षणं तुम्ही सांगितली आता ड्रायनेस किंवा चिडचिड ह्या ह्या सगळ्या गोष्टींकडे सुद्धा तितक्याच गांभीर्यानं बघणं गरजेचं आहे, जे दुर्लक्षित असतं जनरली.
हं, हं. हं, हं. खूप जास्त जाणं जास्त बघणं महत्त्वाचं आहे. येस, नक्कीच.
राइट. मग ह्याची कारणं काय आहेत मुख्यतः?
अ, कारणं बघायच्या आधी मला वाटतं आपण थोडंसं त्याचा रोल कसा होतो बघूया. म्हणजे थायरॉईड एक्झॅक्टली काम कसं करतं आणि मग त्याची कारणं आपण बघूयात.
ॲक्चुअली. हं, हं. Yes, yes, please.
कारण अ, थायरॉईड हा हार्मोन आहे. हे तिन्ही हार्मोन्स आपल्या शरीरामध्ये अ, तयार होत असतात.
हं. बरोबर.
थायरॉईडचे T three, T four, T S H बरोबरच आपल्या अ, पॅराथायरॉईड ग्लँडमधून, म्हणजे थायरॉईडच्या मागं अजून एक छोटीशी ग्लँड असते, तिथून अ, कॅल्सिटोनिन नावाचं एक हार्मोनसुद्धा सिक्रेट होत असतं.
बरं.
ते सुद्धा थायरॉईडच्या या हेल्थमध्ये खूप महत्त्वाचा रोल प्ले करतं.
हं, हं. बरं. हं, हं.
अ, त्याच्या नावातच अ, त्याचा अर्थ आहे म्हणायला हरकत नाही. कॅल्शियमची टोन मेंटेन ठेवणारा असा तो कॅल्सिटोनिन हार्मोन असतो.
ओके. ओह!
सो या तीनही आणि हा चौथा हार्मोन, ह्या चारीची काळजी घेणं आपल्याला फार महत्त्वाचं असतं.
हो.
सो अ, जेव्हा आपण हार्मोन म्हणतो आहोत, सो हार्मोन म्हणजे काय?
हं, हं.
हार्मनी म्हणायला हरकत नाही आहे, कारण जवळजवळ पन्नास एक हार्मोन्स आपल्या शरीरात सिक्रेट होत असतात आणि या सगळ्यांवरती कंट्रोल ठेवण्याचं काम हे थायरॉईड हार्मोनवरती येतं.
बरोबर. बरं. अच्छा, म्हणजे मुख्य ग्लँड अ, गृहीत धरायची का?
येस, मुख्य ग्लँड गृहीत धरायला अगदीच हरकत नाही आहे. म्हणजे थायरॉईड ग्लँडला मी तर म्हणेन की तो या सगळ्या हार्मोन्सचा राजा आहे.
ओह! हो.
नक्कीच अ, ह्याला एक उदाहरण मी नेहमी माझ्या वेबिनारमध्ये पण देते की अ, समजा एखादा ऑर्केस्ट्रा आहे, त्याला तो कोऑर्डिनेटर त्या ऑर्केस्ट्राला गाईड करतो आहे.
बरोबर.
त्या केसमध्ये तो अ, जर कोऑर्डिनेटरच डिस्टर्ब असेल तर तो ऑर्केस्ट्रा बेसुरा होऊ शकतो.
हं. बरोबर.
त्यामुळे जो कोऑर्डिनेटरचा जो रोल आहे त्या ऑर्केस्ट्रामध्ये, तसाच रोल आपल्याला थायरॉईड हार्मोनच्या आपल्या शरीरामध्ये दिसतो. जर हे डिस्टर्ब असेल तर आपल्या शरीरातल्या सगळ्या सिस्टीम्स हॅम्पर होताना दिसतात.
हं. बरं.
मग अगदी अ, तुमच्या मेटाबॉलिझमवरती सगळ्यात पहिला अटॅक होतो.
हं.
पचनशक्ती आपली बिघडतेच. आणि जे आता वजनाचं आपण बोललो की वजन कमी होतं किंवा जास्त होतं, शेवटी येतं ते पचनाशीच निगडीत.
बरोबर. हो. बरोबर, बरोबर.
कारण आपण कितीही हेल्दी खात असलो तरी दोनही गोष्टींवरती आपल्याला त्याचा उपयोग होताना दिसत नाही.
बरोबर.
दुसरं आहे बरेच लोकांना हा प्रश्न पडतो की सेक्स हार्मोन्सवरती थायरॉईडचा काही परिणाम होतो का?
हं, हं.
तर डेफिनेटली होतो. मेल फिमेल दोनही कंडिशनमध्ये त्यांच्या सेक्स हार्मोन्सवरती थायरॉईड डिस्टर्ब झाल्यामुळे परिणाम होताना दिसतो.
ओके.
ॲसिडिटी खूप वाढायला लागते.
हं, हं.
एजिंग, त्या लेडीज नाईंटी पर्सेंट लेडीज ज्या थायरॉईडनी ग्रस्त असतात आणि दहा टक्के पुरुष आहेत.
ॲक्चुअली, ॲक्चुअली. अच्छा.
आणि कुणीच म्हणजे जेंट्स काय पुरुष काय कोणालाच वय वाढलेलं आवडत नाही.
आवडत नाही.
पण थायरॉईड हार्मोन डिस्टर्ब असल्यामुळं एजिंग व्हायला लागतं, लवकर आपलं वय वाढलेलं दिसायला लागतं.
हं, हं. हं, हं.
कार्डिओव्हॅस्क्युलर सिस्टीमवरती त्याचा परिणाम होतो.
बरं.
सो मग हार्ट रेट वाढणं असेल किंवा हार्ट रेट कमी होणं असेल, छातीत धडधडणं, पाल्पिटेशन यासारख्या गोष्टीसुद्धा आपल्याला आपण थायरॉईडच्या पेशंट्समध्ये सफर होताना ते बघतो.
हो. म्हणजे जनरली असं दिसतंच का, की ज्यांना थायरॉईड आहे त्यांना हायपरटेन्शन असेल किंवा हायपरटेन्शन आहे त्यांना थायरॉईड होईल असं असतं का काही?
हायपर टेन्शन असं आपण डायरेक्टली म्हणू शकणार नाही, पण हार्ट रिलेटेड, ज्याला मी पल्स रेट कमी होणं आणि पल्स रेट वाढणं असं म्हणते.
बरं. हार्ट रिलेटेड.
Hypothyroidism मधलं एक लक्षण असतं पल्स रेट कमी होणं, ज्याला आपण ब्रॅडिकार्डिया म्हणतो, आणि हायपर थायरॉइडिझममध्ये पल्स रेट वाढतो, ज्याला आपण म्हणतो टॅकिकार्डिया.
बरं. बरं.
मग त्या केसमध्ये पाल्पिटेशन होणं, छातीत धडधडणं, घाबरल्यासारखं होणं किंवा कॉन्फिडन्स लेवल कमी झाल्यासारखं वाटणं, ह्या सगळ्या गोष्टी, अन्झायटी, ह्या गोष्टी आपल्याला होताना दिसतात.
ओके. हं, हं. अँक्झायटी. ओके, ओके.
त्याचबरोबर आपल्या डायजेशनवरती तर परिणाम होतोच, लिव्हरची हेल्थ सगळी बिघडते, गट हेल्थ आपली डिस्टर्ब व्हायला सुरुवात होते, इन्फ्लमेशन शरीरातलं वाढायला लागतं जेव्हा हे थायरॉईडचे सूज, येस, इन्फ्लमेशन म्हणजे सूज.
हं, हं. सूज म्हणजे? ओके.
सो जेवढ्या पद्धतीने हे इन्फ्लमेशन शरीरात वाढायला लागतं, आपल्या मग पॅनक्रियाजवरती सुद्धा त्याचा परिणाम होताना दिसतो, इन्शुलिन रेझिस्टन्स वाढायला लागतं आणि थायरॉईडच्या पेशंटना पुढं जाऊन टाईप टू डायबेटीस होण्याची शक्यता खूप जास्त असते.
बरं. हो.
जसं आता तू मला विचारलंस की कार्डिओव्हॅस्क्युलर सिस्टीमच्या बाबतीत हायपरटेन्शन असतंच का, तर प्रत्येकाला असेलच असं नाही, पण जर तुम्ही थायरॉईडवरती नियंत्रण नाही ठेवलं तर पुढं जाऊन तुम्हाला हायपरटेन्शनसुद्धा डिटेक्ट होण्याची शक्यता खूप जास्त असते.
हो ना. म्हणजे ही जी बाकीची लाईफस्टाईल डिसऑर्डर्स आहेत थायरॉईड सोबतची डायबिटीज किंवा हायपरटेन्शन, तर ही मागे मागे येतातच.
येस, येस, नक्कीच नक्कीच. मागे मागे येण्याची शक्यता ninety nine point nine percent असतात म्हणायला हरकत नाही आहे.
एकदा तुमचं हां, अगदी, अगदी. म्हणजे शरीराची ही प्रणाली बिघडली, एक प्रणाली बिघडली की ह्या बाकीच्या गोष्टी येणार.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
आई शप्पथ! ओके.
तुम्ही खूप प्रोन आहात जर तुम्हाला थायरॉईड आहे आणि तुम्ही खूप लाईटली त्याला घेताय आणि फार त्याच्यावरती काही काम करत नाही आहे, डेफिनेटली तुम्ही बाकी सगळ्या आजारांना आमंत्रण देणारे ठरतायत.
हं. सगळ्यांना आमंत्रण देताय नकळत.
नक्कीच, नक्कीच.
ओके. ॲक्चुअली तुम्ही आता रोल सांगितला, महत्त्वाचा रोल आहे.
हं, हं, हं.
मला माहिती नव्हतं की पन्नास हार्मोन्सला कंट्रोल करतं थायरॉईड.
येस. हो, हो. नक्कीच.
This is very important प्रकारही झाले बोलून.
हं, हं.
तर हे एवढं सगळं जर कॉजेस असतील किंवा तुम्ही सांगितलेली लक्षणं दिसत असतील, तर मग थायरॉईडला गांभीर्यानं का घेतलं जात नाही अजूनही?
हं, हं. हं, हं. येस. थायरॉईडला गांभीर्याने घेतलं जात नाही आहे ही खरं अगदी खूप बरोबर गोष्ट तू बोललीस, कारण जवळजवळ फोर्टी टू मिलियन लोकं भारतामध्ये जी थायरॉईडनी ग्रस्त आहेत आणि जे फक्त, जसं मी सुरुवातीला म्हणले, एक छोटीशी गोळी घेऊन ते हे मॅनेज करण्याचा प्रयत्न करतायत.
हं, हं. हां.
सो इतकंच मॅनेज करत जेव्हा आपण असतो की गोळी घेतोय आपण, पण मग माझ्या सिम्प्टम्समध्ये काही फरक का दिसत नाही आहे, हा विचार कोणीच करत नाही. कारण एक त्यांच्या डोक्यात वाक्य आलेलं आहे की मला आयुष्यभर गोळ्यावरतीच डिपेंडंट राहायचं आहे, मग भले त्या गोळ्यांचे डोस वाढत का जाईनात.
बरोबर. हं. हं. कॅज्युअलनेस म्हणजे.
कॅज्युअलनेस आलेला आहे. आणि लक्षणांमध्ये जेव्हा मी म्हणते की कमी होताना दिसत नाही आहे, जसं की वजनाचं पहिलं आपण सांगितलं, हार्ट रेट किंवा या गोष्टींवरती आपण बोललो.
हं. बरोबर. हं.
खूप पद्धतीने आपल्या शारीरिक गोष्टींवरती याचा परिणाम होतो. स्त्रियांमध्ये मेन्स्ट्रुअल पिरियड्स इरेग्युलर होणं आहे, मग हायपोमध्ये एकतर इरेग्युलर पिरियड्स असतात किंवा हेवी ब्लिडिंग असू शकतं.
हो.
Hyperthyroidism मध्ये स्कॅन्टी ब्लड फ्लो असतो जेव्हा मेन्स्ट्रुअल पिरियड्स असतात. पायामध्ये पेटके येणं किंवा गोळे येणं, बरेचदा स्त्रिया ते कंप्लेंट्स करतात, पाय ओढल्यासारखे वाटणं, या गोष्टीसुद्धा लेडीज सफर करत असतात.
गोळे येणं, ओके. पाय ओढल्यासारखे वाटणं, ओके. हं.
हेअरफॉल किंवा या गोष्टी तर मी बोललेच, पण तरीही गांभीर्याने घ्यायचं नाही.
तरी पण गांभीर्याने घ्यायचं नाही. <chuckles> दुर्दैव आहे.
किंवा अजूनही एक होतं की शिवरिंग होणं किंवा हॉट फ्लशेस, हे बरेचदा स्त्रिया बोलतात की मला हा त्रास होतो, मला हा त्रास होतो, पण it's okay, हे होतं, मला थायरॉईड आहे तर मला या गोष्टी होणार आहेत.
हं. हो, हो. हं.
याच मानसिकतेत तिथं ते तुम्ही जर अडकून राहिलेला असाल तर मग आपल्याला नक्कीच तो आजार वाढवून घेण्याची आपण तो वे वेवर आहोत ना, ते संधी देतो आहोत असं म्हणायला हरकत नाही आहे.
संधी देतोय शरीरालाच. ॲक्चुअली, ॲक्चुअली.